नमस्कार. विधानसभेच्या आखाड्यात चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्या या विधानसभेच्या आखाड्या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर आपल्या समवेत आहेत. एकूणच आठ विधानसभा मतदारसंघामध्ये नेमक्या पद्धतीनं कशा पद्धतीच्या चुरस रंगणार आहेत किंवा लढत आहेत या संदर्भात आपण अण्णांशी संवाद साधणार आहोत. प्रथमतः आपण त्यांचं कार्यक्रमामध्ये स्वागत करूया. नमस्कार अण्णा.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या आठ विधानसभा मतदारसंघाच्या लढती सुरू झालेल्या आहेत.
कारण आपण पहिला सातारा घेऊया.
हा
साताऱ्यातलं जर पाहायला गेलं तर गेल्या वेळेला दीपक पवार विरुद्ध शिवेंद्र राजे अशी जी लढत झाली होती ती निश्चितपणानं अगदी चर्चेचा विषय अशी ती झाली होती.
हा होय.
पण यावेळेला बदलत्या राजकारणात ऐन वेळेला दीपक पवारांना तिकीट मिळेल असं वाटत असतानाच ऐनवेळी खरं तर ते तिकीट कापलं गेलं आणि ते शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत अमित कदम यांना दिलं गेलं.
हा
आता अमित कदमांचा इतिहास जर पाहायला गेला तर ते जिल्हा परिषदला कृषी सभापती होते, महाबळेश्वर पंचायत समितीचे सभापती होते.
हो.
त्याच्यानंतर ते जावलीत एक उमदं नेतृत्व म्हणून पाहिलं जात होतं.
हा बरोबर.
पण ऐन वेळेला उमेदवारी जाहीर केल्यामुळं, म्हणजे आज शिवसेनेत प्रवेशाने लगेच त्यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळं पवार गटांची ही खेळी कुणालाच न समजण्यासारखी होती.
हा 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 हम्म.
खरं तर शरद पवार साहेबांचं का असं झालं हे कुणालाच कळलं नाही, कारण दीपक पवार हे निश्चित उमेदवार असतील असं गृहीत धरलं जात होतं आणि बदल झाल्यामुळं त्यांच्या त्यांच्यातच जे सुंद म्हणजे आपापसात जे मतभेद सुरू झाले ते आजपर्यंत मिटलेत असं वाटत नाही.
हा म्हणजे शरद हम्म. बरोबर. हा म्हणजे महाविकास आघाडीच्या माध्यमातून खरं तर सातारा विधानसभेसाठी शरद पवारांचे उमेदवार असणं अपेक्षित होतं, तर ती लढत जास्त चोरस झाली असती.
शंभर टक्के अतिशय चुरशीचे झाले असती, कारण गेल्या वेळेला हे दोन्ही बंधू एकत्र असताना म्हणजे शिवेंद्रराजे होते एकत्र होते आणि प्रचाराला तुमच्या
हा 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 हा
उदयनराजेंचा गट सुद्धा एकत्रित प्रचार करत होता, ते त्यावेळेला देखील अठ्ठ्याहत्तर हजार मतं मिळाली.
हा
ह्या वेळेला कसं झालंय,
हा
उमेदवारी खरं तर शरद पवारांनी बदलली बदलत्या राजकारणात आणि त्याचा परिणाम आजपर्यंत काय त्यांचं आघाडी महाविकास आघाडी जी आहे ते आजपर्यंत काय सरळ झालंय असं नाही साताऱ्यात.
हो बरोबर आहे.
कारण दीपक पवारांनी बंड केलं, दीपक पवारांनी आम्ही नोटालाच मतदान करणार, नोटाला मतदान हे शिवेंद्रराजेंना फायदा, म्हणजे हे पाहायला गेलं तर तसं आहे.
हा हो <laughs> खरं.
आणि जे उद्धव ठाकरेंचे बदलत्या समी राजकीय पर परिस्थितीनंतर ज्यांनी सातारा जिल्ह्यात शिवसेना जागृत ठेवली असे सचिन मोहिते ते जिल्हाध्यक्ष होते.
हो, मी ऍक्च्युली तेच तुम्हाला विचारणार होतो की ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये वास्तविक स्वरूपात सातारा जिल्ह्याचे प्रमुख म्हणून शिवसेना उबाठा गटाचं त्यांनी खूप चांगलं काम केलं.
चांगलं काम केलं.
साधारणतः आठ वर्ष त्यांची मेहनत विविध आंदोलनातनं आपण पाहिली होती.
नाही
म्हणजे अगदी नुकतंच त्यांचं एक गाजलेलं आंदोलन की ज्यामध्ये त्यांना जेलमध्ये जाऊन बसावे लागले असं त्यांनी आत्ताच झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. म्हणजे अशा माणसाला तिकीट कापलं गेलं, काय सांगाल त्या संदर्भात?
नाही नाही कसं आहे, तो खरं तर राज्य पातळीवरचा नेत्यांचा विषय आहे, पण भावी आमदार म्हणून त्यांनी फिलक लावले ते सातारा,
हा हो, वाढदिवसाचे बरेच झळकले होते.
म्हणजे तो एक चर्चेचा विषय होता साताऱ्यात. आणि त्यांनाही का त्यांच्याही उमेदवारीला काटछाट मिळाल्यामुळं त्यांनी उद्धव उबाठाला त्यांनी रामरामच केला आणि ते गेले कुठं तर अजित पवार गटात गेले.
हा हा
म्हणजे आता ते काम त्यांना कोणाचं करावं लागणार तर शिवेंद्रराजेंचं करावं लागणार.
<laughs> शिवसेना,
म्हणजे ही जर म्हणजे शिवेंद्रराजेंना त्या कामाची गरज आहे वगैरे आता तो काल याचा भाग दिसेल, पण तो ओघानं आलं कारण हे तिघं एकत्र आहेत.
होय होय,
राष्ट्रवादी, अजित पवार गट म्हणजे शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे गट आणि भाजप ह्या एकत्र असल्यामुळं सचिन मोहित्यांना आता त्यांचं काम करावं लागणार.
भाजपा,
मुळात भाजपची पक्की उमेदवारी असल्यामुळं
हा
शिवेंद्रराजेंनी गेल्या सहा महिन्यापासून आपली स्वतःची तयारी केली. हे त्यांचा मतदारसंघातला गेल्या पाच वर्षाचा जर इतिहास बघितला शिवेंद्रराजेंचा तर निश्चितपणानं शिवेंद्रराजे हे संपर्कात आहेत.
होय, हम्म, बर,
रोजच्या रोज येणाऱ्यांना भेटीगाठी, त्यांच्या अडचणी सोडवणं, मतदारसंघातले विकास कामांचा असेल, त्याच्यानंतर वैयक्तिक सुखदुःख असतील, हां वैयक्तिक सुखदुःखात देखील उद्या म्हणजे शिवेंद्रराजे अतिशय प्रामाणिकपणे त्या कार्यकर्त्याला हे करतात, न्याय देण्याचा प्रयत्न करतात, त्यांना गाठीभेटी घेऊन त्यांना आधार देण्याचा प्रयत्न करतात.
म्हणजे गाठी भेटी सगळं त्यांचं चालू आहे. शिवसेना,
त्यामुळे गेले पाच वर्ष ते चर्चेत आहेत.
बरं,
गेल्या सहा महिन्यापासून त्यांची उमेदवारी, त्यांना भाजपला दुसरा उमेदवारच नव्हता आणि हक्काची सीट म्हणून आणि गेल्या वर्षभरातला त्यांचा भाजपशी झालेली जवळीक बघून निश्चितपणानं उमेदवारी मिळणार होती, त्यामुळे ते कामालाच लागले होते.
होय, हा, हम्म,
त्यामुळं त्यांना तसा तुल्यबळ उमेदवार आहे असं आज म्हणणं का धोक्याचं म्हणजे धाडसाचं वाटतंय, कारण महाविकास आघाडीतल्या कुठल्याच नेत्याचा कुणालाच पायपोस नाही.
हा, हो,
पवार एका बाजूला, सचिन मोहिते दुसऱ्या बाजूला आणि हे एकाकी पडलेले म्हणजे एकाकी पडलेला शिलेदार म्हणून आम्ही कदमाकडे खरं तर बघितलं पाहिजे.
बरोबर. आणि त्यांनी सुद्धा नुकतंच अजितदादांच्या राष्ट्रवादीतून त्यांनी प्रवेश उबाठा गटात केला आणि त्यांना तिकीट मिळालं आणि तिची खरं तर नाराजी ओढवल्यामुळं असं त्यांचं चर्चा झालं.
मिळालं हा हा साताऱ्यातले सर्व
आता मला मला सांगा नेमकं की मनोमिलन जे दोन्ही नेत्यांचं लोकसभेला झालं त्याचा कितीसा फायदा ह्या विधानसभेला होऊ शकतो?
मी गेल्या दहा पंधरा वीस वर्षाचं बघतोय, म्हणजे गेल्या वेळेला सुद्धा दोघं भाऊ भाऊ एकत्र प्रचार करत होते, दोघं प्रचार करत होते, पण कार्यकर्ते एक संघ झाले नव्हते.
होय होय होय, हा.
ह्या वेळेला चित्र उलटं दिसतं. एक कोपरा सभा बघा तुमच्या किंवा पदयात्रा असतील, दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते एकत्र झाले.
हो.
म्हणजे खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांचं सुद्धा मनोमिलन झालं ह्या वेळेला असं दिसतंय. हे वेळ पहिल्यांदा पाहायला मिळतंय खरं तर साताऱ्यात.
म्हणजे म्हणजे हे खरं तर तुम्ही याआधी पण त्याचं वृत्तांकन सगळ्यात पहिल्यांदा केलं होतं की दोन्ही राजांनी एक झालं पाहिजे असं तुम्ही महासत्ताला वृत्तांकन केलेलं होतं.
हो खरंय. हो
त्या अनुषंगाने तुम्ही साथ घातलेली होती. तुमचे बरेच स्टेटस देखील त्या अनुषंगाने चर्चेत आलेले होते की एका कार्यक्रमामध्ये तर तुम्ही सरळ म्हणला होता गणपतीच्या की तुम्ही दोघं व्यासपीठावरती येणार का असं तुम्ही बोलला होता.
येणार का?
पण ते त्यांच्या घरातच दुःखद घटना घडल्यामुळे ते त्या ह्याच्यात येऊ शकले नाही. पण ह्या मनोमिलनाचा नेमका ह्या विधानसभेला म्हणजे तुम्ही जसं म्हणताय की आज दोन्ही कार्यकर्ते दिसत आहेत, त्याचं निश्चित विजयाकडे रूपांतर होईल.
कसं शंभर टक्के त्याचा फायदा होणार, कारण नाराजी हा कार्यकर्त्यांचा सूर आहे. म्हणजे नेते येतात, सभा ठोकतात, निघून जातात, पण कार्यकर्ता तळागाळात असतो.
हा बरोबर.
कार्यकर्ता एकसंघ झाला की खालच्या मतदारांना आकर्षित करण्याला वेळ लागत नाही किंवा मतदारापर्यंत पोहोचण्याचा वेळ. म्हणजे अमित कदमांची एक फेरी होईपर्यंत बाबांच्या प्रचार फेऱ्या जवळजवळ संपत आल्या, कारण गेल्या पाच सहा महिन्यापासून तयारी सुरू आहे.
<laughs> बरोबर.
आत्ता जीव तोडून सगळेच पळतायत. खरं तर शिवेंद्रराजांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून म्हणण्यापेक्षा त्याही पुढे एक पाऊल टाकत उदयनराजांनी दिलेली साथ आहे की ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर राजेघराणे एक संघ झालं हे मात्र काय म्हणायला हरकत नाही.
हो.
आणि खऱ्या अर्थानं मनोमिलन आता झालं. आता पुढं जिल्हा परिषदला किती टिकतंय, नगरपालिकेला टिक किती टिकतं हा नंतरचा भाग आहे.
तो नंतरचा पार्ट आहे हो.
पण आत्ता तरी सद्य परिस्थिती परिस्थिती अशी आहे की हे राजघराणं एकत्र आलं आणि त्याचा निश्चितपणानं फायदाही होणारच आहे. कारण ग्रामीण भागातलं जर चित्र बघितलं तर परळी गट असेल किंवा शेंद्रे गट असेल, दोघांचेही गट आहेत, दोघांचे कार्यकर्ते एकत्र आले.
हो बरोबर.
अमित कदमांचे ह्या दोन्ही गटात तितकंच वावर नाही.
हो. हम्म.
पहिल्यांदाच त्यांना गावांची ओळख म्हणा, कार्यकर्त्यांची ओळख म्हणा, त्यांचे काय थोडेफार कार्यकर्ते असतील म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे असतील किंवा शरद पवार गटाचे असतील किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते, त्यांच्या त्या भेटायला आणि ते काय फार ह्या दोन्ही राज्यांनी बाजूला ठेवलं. कारण सातारचं राजकारण हे नेहमी असं झालेलं आहे की वाड्यावरचं राजकारण, इथं पक्षीय राजकारण चालत नाही साताऱ्यात.
हो.
कारण यापूर्वीचा एक इतिहास जर बघितला आपण तर शिवेंद्रराजे हे काँग्रेसमध्ये गेले होते आणि भाऊसाहेब महाराज हे राष्ट्रवादी शरद पवारांच्याकडे होते.
हा बर.
त्यावेळेला शिवेंद्रराजांच्या बरोबर सैन्य गेलं आणि हे एकटेच राहिले. म्हणजे त्यावेळची जर परिस्थिती बघितली तशीच परिस्थिती आहे. सातारा विधानसभा मतदारसंघात हे पक्षीय राजकारण चालत नाही, दोन वाडे हेच पक्षी.
<laughs> लोकांच्या अनुषंगानं म्हणजे मनोमिलन फॅक्टर खरंच आमदार शिवेंद्रसिंह राजेंना निश्चितच फायदा आहे.
खरंय, तारक आहे, तारक नारा
तसं लोकसभेला छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या विजयासाठी मनोमिलन महत्वाचं ठरलं.
महत्वाचं ठरलं.
अगदी बाबाराजेंचे मेळावे आपण पाहिले की त्यांच्या मार्गदर्शनाखाली बरंच त्यांचं काम दिसून आलं.
फायदा त्याचाच परिणाम आहे ना.
हा
त्यावेळेला शिवेंद्रराजे उदयनराजेंसाठी दिवस रात्र पळाले.
पळाले.
आज उदयनराजेंचे कार्यकर्ते आणि उदयनराजे शिवेंद्रराजेंसाठी दिवस रात्र, म्हणजे परिस्थिती तीच आहे, फक्त लोकसभेच्या ऐवजी विधानसभा झाली.